पहिल्यांदा आपलं जिजाऊचं काम पुस्तिका प्रत्येक घरात पोहोचली आहे का पंचेचाळीस वाचनालय आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, एक मोठं रुग्णालय आहे का जे नुसते बदलापूर नाही तर पूर्ण भिवंडी लोकसभा म-, क्षेत्रामध्ये असं रुग्णालय नाही जिथे मोफत व्यवस्था होते. आठ सी बी एस ई स्कूलबाबत वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जेई नीट सेंटर आहे नववीपासून. त्याचबरोबर आठ हजारहून जास्त विद्यार्थ्यांना नोकरी लागलेले, चाळीस ला-, हजार लाखाहून जास्त बांधवांना, समाज बांधवांना आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत. अगदी आई वडील नसलेला पोरगाही I P S झालेला आहे. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो, ती मोहिनी बारमाल सारखी मुलगी लोकांची धुनी भांडी करणाऱ्या मुलीला जिजाऊच्या सानिध्यात येते, तिला अभ्यास करण्याचा पैसे दिले जातात आणि पगार दिला जातो. आज ती मुंबई महा-, महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर आहे. हे सर्व काम पोहोचले असल्याने आमच्याबरोबर प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत आणि अनेक सामाजिक आणि इतर रा-, राजकीय पक्षाचे लोक आहेत. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे मानसन्मान दिला जातो. प्रत्येक सोसायटीमध्ये चांगल्या प्रकारे लोकांचा सकारात्मक पाठिंबा आहे. लोकही सांगतात की आमची दहा वर्षामध्ये एकही लोकल वाढली नाही, इथल्या आरोग्य सुविधेबाबत साधी सोनोग्राफी इथे निघत नाही. आणि काल परवा कोणीतरी या पक्षातून त्या पक्षात आलेली माणसं इथे सांग-, सांगत असतील किंवा उदाहरणार्थ राष्ट्रवादी जे उमेदवार प्रचार करत असताना लोक सांगतात शरद पवार साहेबांपर्यंत आम्ही कधी जाऊन पोहोचू. आमच्या या, अ, बाजूचे मुरबाडचे शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्र्यानंतर मुख्यमंत्री झाले असते, त्यांचे पंख काटण्याचं काम शरद पवारांनी केलेले आहे. शरद पवारांनी बॅरिस्टर मुसलमान एरियामध्ये गेल्यानंतर बॅरिस्टर अंतोलेंना जो त्रास दिला का उद्या इकडनं उभं करून आ-, मुद्दाम त्यांचे पंख छाटण्यासाठी त्यांना औरंगाबादला उभं केलं, हा समाज विसरलेला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी बरोबरही लोक जायला तयार नाही आणि भारतीय जनता, जनता पार्टीबद्दल प्रचंड नाराजी आहे उमेदवाराबद्दल. त्यामुळे सर्व समाज बांधव चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, सर्व भगिनी करतात आणि मला खात्री आहे का बदलापूर श-, शहरातला किंवा तालुका बदलापूर परिसरातला नंबर वनची जिजाऊ संघटनेला मतदान होईल. पहिली गोष्ट त्यांचा अभ्यास किती आहे मला माहिती नाही दोघांचा, पण बदलापूरचं मताधिक्य किती याचीच माहिती अभ्यास करून घेतलं पाहिजे. पण मा-, कपिल पाटलांबाबत असतं आमचं म्हणणं की कपिल पाटलांनी जे सांगितलं ती गोष्ट आम्ही करायची कृती. त्यांनी एक लाख वीस हजार सांगितलं, आम्ही लाखभर मतं तरी बदलापुरातून नक्कीच घेऊ. आणि बाळ्यामामाला सांगतोय जरा मतदार याद्या वगैरे बघा बाबा, मतदार यादी कितीची आहे, त्याच्यामुळे कुठे चुकायला नको हिशोब करतो, गरीब माणूस आहेत ते, त्यांचा बद्दल टिंगल टवाल की नको व्हायला. का एक त्यांचा पक्षाच्या अध्यक्षांवरती या समाजामध्ये प्रचंड राग रोष आहे भिवंडीकरां लोकसभा क्षेत्रात का बॅरिस्टर अंतुले किंवा शांताराम भाऊ घोलप विश्वनाथ पाटलांची फसवणूक झालेली आहे. आमच्या कथोरे साहेबांना मंत्रिपद त्यांनी केलेलं नाही, त्यामुळे प्रचंड नाराजी आहे शरद पवारांबद्दल. आणि हा पक्ष जिथे पन्नास हजार पण नाही, त्यामुळे <laughs> एकूण मतदार आ-, लोकांच्याच अंदाज आहे किंवा पत्रकारांच्या अंदाज आहे की पन्नास हजार त्या पक्षाची मतं नाही, त्यांनी बदलापुरात एक दोन लाखाची कशी काय, जिथे मतदारच दोन लाख पंधरा हजार आहे तिथे कशी काय अपेक्षा करायची.
त्यामुळे सर्वात जास्त मताधिक्य आम्ही मात्र कपिल पाटलांचे चॅलेंज प्रत्येक ठिकाणी स्वीकारतो. त्यांनी उद्या कल्याणला सांगितलं एक लाख मतं काढणार, दीड लाख काढणार, ती मतं आम्ही काढणार. इथे एक लाख दहा हजार सांगितले, वीस हजार सांगितले, आम्ही लाखभर मतं तरी बदलापुरातून शंभर टक्के काढू. कारण आम्हाला चॅलेंज गोष्ट आढळतं, आमच्याकडे केलेलं काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामामुळे त्यांच्याबद्दल नाराज आहे. त्यांनी कधीही मतदारसंघात आज पहिल्यांदा निलेश सांबरेमुळे ते मतदारसंघात फिरायला लागले, त्यांचं कुटुंब फिरायला लागलेलं आहे. त्यांनी हेच जर दहा वर्ष अगोदर फिरले असते तर आमचंही राजकारण क्षेत्र नव्हतं, आम्ही सामाजिक कामामध्ये आनंदी होतो. परंतु कपिल पाटलांमुळेच मला राजकारणात यावं लागलं, कारण आम्ही मदत करायची आणि दुसऱ्या दिवशी आमच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम त्यांनी करण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यामुळे या समाजाला न्याय दिला पाहिजे. कुठलाही लोकप्रतिनिधी असतो तो निवडून आला म्हणजे राजा नसतो, तो जनतेचा सेवक असतो, तो मतदारांचा सेवक असतो आणि मतदार राजा असतो. त्याची सेवा करण्यासाठी मी आलेलो आहे आणि शंभर टक्के बदलापूरकरांना सांगतोय, पूर्ण विश्वास देऊन बदलापूरकरांच्या आरोग्यासाठी सुविधा सोडवणे मला बंधनकारक आहे, तिथल्या शिक्षणाचे प्रश्न सोडवणे बंधन, इथल्या नोकऱ्यांचे प्रश्न बंधनकारक आहे. माझ्या जाहीरनाम्यामध्ये सर्व येईलच. आणि जशा दहा वर्षामध्ये एकही लोकल नाही वाढली. माझा म्हणणं आहे का बदलापूरकरची ताईला का डहाणू तलासरीला विरारला द्यायला, तिला इथे नोकरी उपलब्ध करून देईन, मी एवढं सांगतोय. बदलापूरकरांच्या शिक्षणासाठी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये पंधरा जून
आजचे जे नियोजित उमेदवार आहेत सांबरे साहेब, हे अत्यंत तळागाळातून आलेले आहेत. त्यांना शिक्षणाची हाव आहे आणि विद्यार्थी कसा घडावा हे यांना माहिती आहे आणि अशा उमेदवारांना निवडून देणं म्हणजे आपलं मत वाया जाणारच नाही. आणि या अशा उमेदवाराचं पाठीमागं आपण राहिलो तर जे काही बेरोजगारी हल्ली आता तयार झाली आहे, अठ्ठेचाळीस टक्के भारतामध्ये बेरोजगारी निर्माण झाली आहे आणि जोपर्यंत तुम्ही बेरोजगारी कमी करणार नाही तोपर्यंत भारत कसा विकसित होणार? भारताला विकसित करायचं तर प्रत्येकाच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्याच्या त्याच्या लेवलनुसार त्याला काम दिलं पाहिजे. प्राध्यापक असेल तर प्राध्यापकाचा त्याला पोस्ट मिळाली पाहिजे, एखादा इंजिनियर असेल इंजिनियरला त्याला पोस्ट मिळाली पाहिजे. आणि आता जर विचार केला तर आपण एक प्राध्यापक साहेब सांगतो तुम्हाला मी, सी एस बीवर पीएचडी झाला, नेट झालेला, आज पंधरा हजारवर काम करतो, त्याचं वय वाया जाते. त्यांना काय करायचं? सरकार तर जागा भरत नाही. आज आज जवळपास दोन हजार चौदा पासून आहे, सरकारचे जागेच नाहीत. तेवढंच जाऊ द्या तर मोठमोठे मल्टीपर्पज कंपन्या ज्या आहेत त्या ठिकाणी इंजिनियरची पण भरती होत नाही. आज इंजिनियर झालेले, बी बी झाले, एम ई झालेले मुलं पंधरा हजारवर काम करतात. म्हणून मला आज अत्यंत आनंद होतो की निलेश सांबरे साहेबासारखे जर उमेद उमेदवारांना आपण निवडून दिलो तर नक्कीच ही बेरोजगारी या ठाणे जिल्ह्यामधली कमी होईल आणि ठाणे जिल्हा हा आदर्श हा महाराष्ट्रामध्ये ठेवेल. आणि साहेब
पंधरा हजार नोकऱ्या देऊ दरवर्षी आपण शंभर टक्के.
बस तर तर साहेब मी एवढंच बोलू इच्छितो की साहेबांच्या पाठीमागे आपण राहिलो तर मला वाटत नाही की साहेबांनी जे हातात हातामध्ये जे सूत्र धरले आहे की प्रत्येक ठिकाणी सीबीएसई शाळा सुरू करेल, कॉलेज सुरू करेल आणि त्याचप्रमाणे साहेबांचा आदर्श घेऊन बाकी देखील बरेच लोक आता या क्षेत्रामध्ये उतरतील आणि त्यांना साहेब मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा करतो. आणि सर्वांना आवाहन करतो की येणारे जे आपण मतदान करू, फक्त निलेश एक संस्था आहे, मी रजिस्टर केली आहे, फक्त मला जागा मिळत नाही आणि त्या जागेअभावी मी माझी संस्था स्थापन करू शकत नाही. माझी इच्छा आहे की माझी पण एक सिनियर कॉलेज झालं पाहिजे आणि जे काही बेरोजगार लोक आहेत महाराष्ट्रामध्ये की जे सध्या आता ते रिटायरमेंटला आले आहेत, पन्नास पन्नास वर्ष झाले आहेत ते नेटसेट होऊन, त्यांना कामच नाही, तर त्या लोकांना मी माझ्या कॉलेजवरती सर्व्हिस लावी अशी माझी इच्छा आहे. आणि मला सुद्धा एक कॉलेज तुमचा आदर्श घेऊन मला एक स्वतःचं कॉलेज स्थापन करावं अशी माझी इच्छा आहे साहेब.
हो, नक्कीच. कारण अ, बदलापूरमध्ये खरोखर महिलांच्या एवढ्या समस्या आहेत. ट्रेनला लोकल महिला सर्व्हिसला जातात तर ट्रेन कमी पडतात. मध्ये मध्ये एक एक दीड दीड तास हा गॅप आहे. त्या गॅपमध्ये ट्रेन सुटली तर इतका वेळ वाया जातो. आणि गर्दी बदलापूरमध्ये एवढी झालेली आहे की अक्षरशः म्हणजे काही ना काही प्रकार त्या लेडीज डब्यामध्ये घडतच असतो. तर ते ती एक सोय आमच्यासाठी झाली पाहिजे.
आपण विशेष महिला लोकल निर्माण करू शंभर टक्के महिला.
हो, <laughs> धन्यवाद सर. आणि अ, अजून पाण्याचं इथे बॅर म्हणजे इथे धरण असून सुद्धा आम्हाला पाण्याची टंचाई आहे. म्हणजे लाईट्स आहेत, लाईट्स तर बिल एवढे वाढवलेले आहेत पण लाईट सारख्या जातात आमच्या इकडे बदलापूरला. म्हणजे ही एक प- परिस्थिती खूप गंभीर आहे. इथे भरपूर प्रश्न आहेत, पण अ, आदरणीय निलेश सांबरेंचं जे कार्य आणि कीर्ती त्यांची जी आम्ही ऐकली, समजून घेतली, त्यामुळे आम्हाला नक्कीच भरोसा वाटतो की सांबरे साहेबांनाच आम्ही पुढे नेणार आणि त्यांना जिंकून अ, देण्याची तयारी आम्ही ठेवणार.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.